हरे कृष्णा. श्री श्री राधा मदन गोपाल, श्री श्री ललिता विशाखा सखी, श्री श्री गौर श्री प्रभुपाद, श्री गुरुदेव आणि सर्व वैष्णवांच्या कृपेने आज आपण चंदन यात्रेवरती एक चारोळी पाहणार आहे. आजची चारोळी चंदन यात्रा आणि जगन्नाथ, भगवान जगन्नाथ यांच्याशी निगडीत आहे. चारोळी याप्रमाणे: जगन्नाथांनी केला दक्षाच्या प्रार्थनेचा स्वीकार, या उत्सवात सामील झालेल्यांना त्रिविध ताप नाही छळणार. जगन्नाथांनी केला दक्षाच्या प्रार्थनेचा स्वीकार, या उत्सवात सामील झालेल्यांना त्रिविध ताप नाही छळणार. तर ही चारोळी जी आहे ही स्कंद पुना स्कंद पुराणातील काही श्लोकांवर आधारित आहे. आता आपण ते श्लोक बघणार आहे. तर स्कंद पुराण two point two point forty six point twenty one to forty four, दोन दशांश दोन दशांश सेहेचाळीस दशांश एकवीस ते चौवेचाळीस मध्ये स्कंद पुराणातील या भागामध्ये दक्ष प्रजापती जे हे जगन्नाथांना प्रार्थना करतात. या ज्या काही हे काही जे श्लोक आहे त्याच्यामध्ये कलियुगाचं वर्णन आहे आणि कलियुगातील जीवांचं भलं व्हावं, चांगलं व्हावं याच्यासाठी दक्ष प्रजापती जे हे जगन्नाथांकडे प्रार्थना करतात आणि मग जगन्नाथ जे दक्ष प्रजापतींच्या या प्रार्थनांना उत्तर म्हणून खालील श्लोक सांगतात आहे. इमम अक्षय यात्रां ये भक्त्या पश्यन्ति हर्षिता तस्मिन् काले यदिच्छन्ति मानस तव अपा अवपुण्यः. Those who devotedly and joyously witness this celebration of everlasting benefit shall attain whatever they mentally wish for at that time. तर जगन्नाथजी म्हणतात की जो कोणी ही चंदन यात्रा, रथयात्रा नाही, चंदन यात्रा, जो कोणी आनंदाने आणि पूर्ण हृदय लावून जर कोणी केवळ भाग घेत असेल तर त्याच्या सर्व मानसिक इच्छा पूर्ण होतील असं जगन्नाथजींनी वरदान दिलं. जो कोणी चंदन यात्रामध्ये jagannathpuri ला असेल आणि त्याच्यामध्ये भाग घेईल त्याच्या सर्व मानसिक इच्छा पूर्ण होतील असं जगन्नाथांनी दक्ष प्रजापतीला सांगितले. आणि नंतर यथा शांतप यथा शांतपहरणम चंदने अनुलेपनम तथो हौ अयम मे दक्षा संतपत्रयनाशनः.
Just as the application of sandal paste removes bodily heat, so this festival of mine, O Daksha, is destructive of three types of distress. तर हे दोन वरदान जे जगन्नाथांनी दिले. दुसरं वरदान काय? जशा प्रकारे चंदन जे हे शरीरातील उष्णता नष्ट करतो, त्याचप्रमाणे हा जो उत्सव आहे, कोणता उत्सव? चंदन यात्रेचा उत्सव, तो काय करेल? या भौतिक जगातील जीवांचे त्रिविध ताप नष्ट करेल. तर अशा प्रकारे आपल्या सगळे आपण सगळेजण काय तीन तापाने प्रभावित आहे. आपल्याला वाटतं ताप एकच आहे. आपल्याला वाटतं जेव्हा टेम्परेचर एकशे चार डिग्री जाईल, एकशे एक, एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार, तेव्हा ताप आला असं आपण म्हणतो. असं नाही, भौतिक जगामध्ये सगळेजण तापाने त्रस्त आहे. तीन ताप आहेत शास्त्रानुसार. पहिला ताप आहे की आधी भौतिक किंवा अधिक दैविक. या तापामुळे काय होतं की आपण जे पृथ्वीवरती राहतो, आपल्या सर्वांना ऊन, वारा, पाऊस, भूकंप, सुनामी अशा गोष्टींनी आपण त्रस्त होतो. आता आपण उन्हाळ्यामध्ये त्रस्त, उन्हाळ्यामुळे आता भारतामध्ये जवळपास काही ठिकाणी फोर्टी एट डिग्री टेम्परेचर आहे, अठ्ठेचाळीस डिग्री सेल्सिअस, आणि सगळे तापाने त्रस्त आहे, अंगाची लाई लाई होते. पण आता उन्हाळा संपला, पावसाळा येईल, मग बऱ्याच ठिकाणी पूर येईल आणि त्याच्याने आपण त्रस्त होऊ. पूर गेला, थंडी, थंडीमध्ये पण लोक त्रस्त होतात, मृत्युमुखी पडतात. तर तिन्ही ऋतूंमध्ये आपण मृत्युमुखी पडतो. काही दिवसापूर्वी फिलिपिन्समध्ये, इंडोनेशियामध्ये तिकडे जे ज्वालामुखीचा उद्रेक झाला, त्याच्यामुळे बरेचसे लोक मरण पावले. अशा प्रकारे भूकंप, ज्वालामुखी, सुनामी, वादळ, वारे, पाऊस, उष्णता, तर हे सगळं कशामध्ये येतं? आधिदैविक तापामध्ये. याच्यापासून वाचणं अवघड असतं. त्याच्यानंतर जे दुसरा ताप आहे आधी जैविक, याच्यामुळे याच्यामध्ये जे आपल्याला इतर जे कीट किटाणू किंवा इतर माणसे आपले शत्रू जे त्रास देतात, हे सगळे याच्यामध्ये येतात. इवन मच्छर आणि कोरोना व्हायरस सुद्धा याच्यामध्ये येतो. एकदम दिसायला साधारण क्षुल्लक, हे डोळ्याने दिसत पण नाही, जीवाणू, विषाणू, व्हायरस, बॅक्टेरिया, पण त्याच्याने काय होतं की त्याच्याने सुद्धा आपल्याला त्रास होतो आणि कधी कधी जीव पण गमावला जातो. अशा प्रकारे कोरोनाचा आपण उद्रेक पाहिला काही वर्षांपूर्वी की डोळ्यांना न दिसणाऱ्या व्हायरसने सगळ्या जगाला भयभीत केलं होतं.
तर हे झालं आधी जैविक ताप. नंतर येतो मग आधी आध्यात्मिक. आधी आध्यात्मिक मध्ये आपलं शरीर आणि मन हे आपल्याला त्रास देतो. आपल्याला माहिती आहे की आपल्याला मन कशा प्रकारे छळत असते. हे ना, आपण काही चुकी केली तर नेहमी ती चुकी आपल्या डोळ्यासमोर आणते आणि आपल्याला फ्रस्ट्रेट करते. मानसिक आजार जे आहे, सगळ्यात जास्ती लोक परेशान आहे सध्या जगामध्ये. कोरोनानंतर, कोरोनाच्या वेळेला सगळेजण मानसिक आजाराने, depression, anxiety, anxiety attack, panic attack, आणि त्याच्यामुळे काय लोकांनी भरपूर सुसाईड पण केले, आत्महत्या केले. तर हे ताप कशामुळे? हे मनाचे आधी आध्यात्मिक आणि शरीरामुळे होणारे त्रास. शरीराला एखादा आजार झाला तर आपलं मन स्वस्थ राहत नाही. समजा एखाद्याला जर कॅन्सर झाला तर तो नेहमी कॅन्सरचा आणि मृत्यूचा विचार करतो. त्याला जे खायला किती चांगलं दिलं आपण तर त्याला ते अन्न गोड लागणार नाही. का? कारण की आता शरीर त्रास देते. तर शरीर आनंद कमी देतं, त्रास जास्ती देतो. एखादं कुठे पायात काटा टोचला तर आपण आपलं लक्ष चोवीस तास त्या पायातल्या काट्याकडे जातं. भले आपल्याला खायला पंचपक्वान्न दिले, छप्पन भोग दिले, तरी ते आपल्याला गोड लागणार नाही. खूप चांगल्या ठिकाणी सिनरीला पाहायला घेऊन गेलो आपण, ते पण आपल्याला अन्न तिथे आनंद भेटणार नाही, कारण की का पायामध्ये काटा आहे. तर शरीराला एखादी गोष्ट जरी कुठे थोडीशी इजा झाली तर सगळं जन्नत जहन्नुम बन जाती है, हेवन बिकम्स हेल. तर अशा प्रकारे मन आणि शरीर आपल्याला त्रास देतं, त्यामुळे हे आधी आध्यात्मिक ताप. तर अशा प्रकारे आधी जैविक, आधी आध्यात्मिक, आधी दैविक हे तीन प्रकारचे त्रासांनी आपण सगळे त्रस्त असतो. भले कोणी किती गरीब का असना, कोणी किती शरीर श्रीमंत का असना, या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव या तीन तापाने ग्रस्त असतो. आणि त्यामुळे दक्ष प्रजापतींनी काय केलं, भगवंतांना प्रार्थना केली की या जीवांचा उद्धार करा, या तापांपासून त्यांना मुक्तता प्रदान करा. तर भगवंत सांगतात, जे कोणी चंदन यात्रेमध्ये सहभागी होतं त्याला या त्रिविध तापातून मुक्तताने मुक्तता मिळेल. अन्यथा या त्रिविध तापापासून कोणतेही डॉक्टर वाचू शकणार नाही, कोणतेही सरकार, कोणतेही पंतप्रधान, कोणतेही राष्ट्रपती, मुख्यमंत्री, नगरसेवक, आपले आई वडील कोणीही वाचू शकणार नाही. केवळ भगवंतांची कृपा आणि भगवंतांचे भक्तच या ती त्रिविध तापापासून आपल्याला वाचू शकतो. त्यामुळे भगवंतांनी खूप सोपा सरळ मार्ग दिलाय, फक्त माझ्या उत्सवामध्ये सहभागी व्हा. असं नाही की भगवंत म्हणतात येऊन चंदन घासा <laughs> आणि मग माझ्या शरीराला लावा, मग तुमचे त्रिविध ताप होतील. नाही, चंदन घासणारे वेगळे लोक आहे, लावणारे वेगळे लोक आहे. फक्त याच्यामध्ये जाऊन सहभागी व्हायचंय, आनंदाने डान्स करायचे, नृत्य करायचे आणि त्याला जे त्रिविध त्रास देणार नाही. अशा प्रकारे जगन्नाथांनी दक्ष प्रजापतींना हे वरदान दिले. तर चंदन यात्रा जी आहे, तसं पाहायला गेलं तर त्याचा शब्दशः अर्थ काय होतो की चंदन आहे आणि यात्रा, यात्रा म्हणजे दुसरीकडे जाणे. तर चंदन यात्रा सुरू होते अक्षय तृतीयेपासून आणि याच चंदन यात्रेला दुसरं नाव आहे गंधलेपन यात्रा. की या चंदन यात्रेमध्ये आपण जनरली एकवीस दिवस जे भगवंतांना चंदन लावतो दररोज, जेणेकरून त्यांना या उन्हाळ्याच्या गरमीचा त्रास नाही होणार. तर भगवंतांना गरमीचा त्रास, थंडीचा त्रास काही होत नाही, पण आपल्याकडून काहीतरी सेवा व्हावी याच्याकरिता भगवंत म्हणतात की मला चंदन लावा. तर आपण भगवंतांना चंदन लावत नाही, आपण दुसऱ्यांना नाही तर स्वतःला चंदन लावतो. चंदन लावणे म्हणजे फसवणे. <laughs> तर दुसऱ्याला चंदन लावण्याऐवजी भगवंतांसाठी चंदनाच्या लाकडाने चंदन बनवून जर आपण ते चंदन लावलं तर आपले त्रिविध ताप नष्ट होतात. तर jagannathpuri मध्ये जे ही चंदन यात्रा बेचाळीस दिवस असते, बाकी अन्य ठिकाणी जे ही चंदन यात्रा ही एकवीस दिवस असते. jagannathpuri मध्ये जे ही एकवीस दिवस जास्ती असते, कारण की ती दोन भागामध्ये डिवाइड करतात, एक बहिर्चंदन यात्रा आणि एक अंतरचरण चंदन यात्रा. अशा दोन प्रकारे जे jagannathpuri मध्ये एकवीस एकवीस दिवसाच्या चंदन यात्रा होतात, टोटल फोर्टी टू डेज. तर चंदन यात्रा जी आपल्याला वाटतं की माधवेंद्र पुरींपासून सुरू झाली, पण सत्य आहे की सत्य नाही आहे की चंदन यात्रा जी आहे माधवेंद्र पुरींच्या अगोदरपासून प्रचलित होती jagannathpuri मध्ये. तर ती पुरा हा जो उत्सव आहे हा खूप पुरातन उत्सव आहे. तर जगन्नाथजी जेव्हा राजा इंद्रद्युम्न महाराजांना दर्शन देतात आणि त्यांना काही सूचना देतात, ते म्हणतात की वैशाखस्य सिते पक्षे तृतीया अक्षय संजका तत्र माम लेपयेत गंध लेपनेर अतिशोभनम. On Akshay Tritiya, the third day of the waxing moon, the month of Vaishakha, you should smear my body with scented paste and uh, scented paste and un- unguent. अशा प्रकारे भगवंत जगन्नाथ जे राजा इंद्रद्युम्नांना सांगतात की म्हणजे जेव्हा त्यांची प्राण प्रतिष्ठा होते हजारो करोडो वर्षापूर्वी, तेव्हा सांगतात की मला जे हे चंदन लावा जेणेकरून माझं शरीर जे हे थंड राहील. आणि नारद पुराणमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की यथा विष्णू सदाभीष्टम नैवेद्यम शाली संभवम सुखेन अक्तम पुराणे च तथा तुलसी चंदनम. In the Purana, Sukadeva Goswami confirmed that just as the Lord is particularly fond of offering that include fine rice, he similarly loves sandalwood paste mixed with tulsi.
तर नारद पुराणमध्ये सांगितलेलं आहे, शुकदेव गोस्वामी सुद्धा सांगतात की भगवंतांना जसा एकदम चांगला भात, तांदूळ किंवा भात आवडतो, त्याचप्रमाणे भगवंतांना चंदन लावलेलं आवडतं. चंदन पेस्ट मिक्स्ड विथ तुलसी, आणि ज्याच्यामध्ये तुलसीचे पानं टाकलेले आहे. अशा प्रकारे जगन्नाथांना जे या गोष्टी अतिशय प्रिय आहे. तर jagannathpuri मध्ये अक्षय तृतीयाच्या अगोदर जे एक दिवस अधिवास सेरेमनी, म्हणजे एक दिवस अगोदरच त्याची सगळी तयारी सुरू होते आणि या तयारीमध्ये तीस पाऊंड सन चंदनाची पेस्ट जी आहे, उगाळलेलं चंदन जे आहे, हे एका मठाला दिलेलं असतं. त्या मठाचं नाव आहे राघवदास मठ. त्या मठ जे हे दरवर्षी जगन्नाथांना थर्टी पाऊंड्स चंदन जे हे त्यांना देतात आणि हेच तीस पाऊंड जे हे जवळपास बेचाळीस दिवस हे वापरले जातं. आणि ज्या दिवशी मग चंदन जे दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेला हे चंदन काय केलं जातं, जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा मैया आणि नंतर मदन मोहन, krishna, बलराम, लक्ष्मी, सरस्वती या सर्वांना ते चंदन लावलं. आणि राजा जे jagannathpuri चे राजा जगन्नाथ जगन्नाथांकडे येतात आणि जगन्नाथांना प्रार्थना करतात आणि परमिशन मागतात जगन्नाथांना की जे उत्सव विग्रह आहे जगन्नाथजींचे, त्यांचं नाव आहे मदन मोहन, त्यांना आता आम्ही बाहेर नौका विहारसाठी घेऊन जाऊ शकतो का? अशा प्रकारे ते राजा, पुरीचे राजा जगन्नाथांना प्रार्थना करतात, परमिशन मागतात. अशा प्रकारे jagannathpuri चे पंडा जे राजाच्या गळ्यामध्ये हार घालतात, त्याला म्हणतात आज्ञामाला. की अशा प्रकारे जगन्नाथजींकडून परवानगी घेऊन जे विजय विग्रह आहे, उत्सव मूर्ती जे जगन्नाथजींच्या, ज्यांना म्हणतात चलती प्रतिमा, त्यांना घेऊन पालखीमध्ये घेऊन आणि मोठ्या वाजत गाजत मिरवणुकीमध्ये काय करतात, ते जे उत्सव विग्रह आहे मदन मोहन, krishna, बलराम, लक्ष्मी, सरस्वती या सगळ्यांना घेऊन जे jagannathpuri मध्ये एक सरोवर आहे, त्याचं नाव आहे नरेंद्र सरोवर, तिथे घेऊन दररोज संध्याकाळी जे त्यांना बोटीमध्ये फिरवतात, नावेमध्ये बसून जे त्यांना तिथे शरीराला थंड वाटावं अशा प्रकारे भगवंतांना तिथे फिरवलं जातं. जे नरेंद्र सरोवर आहे, खूप मोठं सरोवर आहे. तुम्ही जर jagannathpuri ला गेला तर अवश्य तिथे भेट द्या. चैतन्य महाप्रभू नरेंद्र सरोवरमध्ये दररोज दररोज म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे जलक्रीडा करायचे, सगळ्या भक्तांसोबत जाऊन पाणी खेळायचे. अशा प्रकारे krishna ने सुद्धा गोपींबरोबर जी जलक्रीडा केली, त्याचप्रमाणे चैतन्य महाप्रभू म्हणजे हे भक्तांसोबत जलक्रीडा केली.
तर जी बहिर चंदन यात्रा आहे ती एकवीस दिवस जे हे उत्सव विग्रह जे हे दररोज संध्याकाळी हे नौका विहार करण्यासाठी नरेंद्र सरोवरला नरेंद्र सरोवरमध्ये जाऊन बोटीमध्ये विहार करत होते. तर बोटीमध्ये विहार करत असताना एक असतं krishna बलराम यांची पालखी, krishna बलराम यांची बोट. दुसऱ्या बोटीमध्ये असतात मदन मोहन आणि त्यांच्यासोबत लक्ष्मी सरस्वती. आणि तिसरी बोट असते पंचपांडव. पंचपांडव म्हणजे जे हे पाच महादेव आहेत जे धाम रक्षक आहेत jagannathpuri चे. तर अशा प्रकारे त्यामुळे त्यांना पंचपांडव म्हणतात. तर त्या पंचपांडवांची नावं काय? तर jagannathpuri चे जे पाच महादेव आहेत, नीलकंठेश्वर, मार्कंडेश्वर, कपालमोचन, यमेश्वर आणि लोकनाथ. तर हे पंचपांडव आहेत, यांची सुद्धा एक वेगळी बोट असते. एक बोट असते krishna बलरामची, एक बोटमध्ये असतं मदन मोहन आणि नंतरच्या बोटीमध्ये असतात पंचपांडव, जे पाच महादेव आहेत त्यांना पंचपांडव म्हटलं जातं. तर अशा प्रकारे दररोज एकवीस दिवस जे हे त्यांना तिथे नौका विहारसाठी घेऊन जातात, जेणेकरून त्यांना थंड वाटेल. अशा प्रकारे बाहेर चंदन यात्रा झाल्यावरती जे आहे ते आतमधली चंदन यात्रा असते. तर आतमध्ये जे जे उत्सव विग्रह आहे मदन मोहन यांना जवळपास जे मुक्ती मंडप आहे तिथे एक जागा आहे, त्याला म्हणतात जलक्रीडा मंडप. त्या जलक्रीडा मंडपमध्ये एका भांड्यामध्ये मोठा पितळाचं भांडं असतं, त्याच्यामध्ये पाणी असतं, तुलसीयुक्त पाणी, सेंटेड वॉटर असतं, सुगंधीयुक्त पाणी. त्याच्यामध्ये जे मदन मोहन आहे यांना त्या पाण्यामध्ये ठेवतो, जेणेकरून त्यांना गरमी लागू नये. तर अशा प्रकारे ही आतली चंदन यात्रा एकवीस दिवस चालते. तर हे जलक्रीडा मंडप जे गजपती महाराज मुकुंददेव यांनी त्यांच्या काळामध्ये बनवलेले आहे. तर या ठिकाणी जे रुक्मिणी आणि krishna यांचं काय होतं की विवाह होतो. आताच काही दिवसापूर्वी अं, रुक्मिणी द्वादशी झाली, ज्या दिवशी रुक्मिणीचा विवाह झाला तर त्या दिवशी पण jagannathpuri मध्ये मोठा उत्सव असतो. मी स्वतः त्या उत्सवामध्ये दोन हजार पंधराला सामील झालो होतो. फार छान उत्सव असतो. तर अशा प्रकारे जगन्नाथजींची ही चंदन यात्रा एकूण बेचाळीस दिवस चालते, बहिर चंदन यात्रा आणि आतली चंदन यात्रा. आणि या जे बेचाळीस दिवस आहे या बेचाळीस दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस भगवंतांना घातले जातात. तर टोटल जे एकवीस I think so जे बहिर्चंदन यात्रा आहे, त्याच्यासाठी जे एकवीस प्रकारचे ड्रेस घातले जातात. तर पहिलं आहे नटवर krishna, नंतर आहे krishna जन्म, नंतर आहे राजाधिराज, नंतर वनविहारी, नंतर आहे वस्त्रहरण, गोमती krishna, चक्रनारायण, रास मंडली, नौका केली, रघुनाथ वेश म्हणजे रामचंद्राचा वेश, नंतर नरसिंह चतुर्दशी, भगवंतांनी नरसिंह चतुर्दशीचा ड्रेस जे आहे ते जगन्नाथजींना घालतात. नंतर आहे खाट डोली म्हणजे स्विंग पास्टाईम, झोपाळा, षडभुज गौरांग, कंदर्प रथ, गजेंद्र मोक्ष, अघासुर वध, चिंतामणी krishna, गिरिधारी krishna, रास मंडल वेश, गिरी गोवर्धन वेश आणि नंतर आहे बंबलबी म्हणजे भ्रमर भुंग्यासारखा वेश. अशा प्रकारे जे हे बहिर बाहेरचे जेव्हा चंदन यात्रा असते तेव्हा घातले जाते. अशा प्रकारे जो कोणी या चंदन यात्रेमध्ये भाग घेतो त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तर चैतन्य चरितामृतमध्ये कृष्णदास कविराज गोस्वामी जे हे काही उल्लेख करतात या जलक्रीडेचा. हे मत वैष्णव सब नीलाचले आईला, दैवे जगन्नाथ से दीन जल लीला. All the Vaishnavas from the Bengal went to the Jagannathpuri. By chance they arrived on the day when the Lord Jagannath performed pastime in the water. म्हणजे सगळे वैष्णव बंगालमधून आले जगन्नाथपुरीला आणि ज्या दिवशी ते आले त्या दिवशी काय होतं की जलक्रीडा ही जललीला चालू होती, नौका विहार जे जगन्नाथजींचं चालू होतं. नरेंद्र जले गोविंद नौका ते चढिया, जलक्रीडा करे सब भक्तगण लैया. Boarding a boat in the water of Narendra Sarovar, Lord Govinda performed his pastime with all the devotees. तर नरेंद्र सरोवरच्या ठिकाणी गोविंद जे मदन मोहन ते बोटीमध्ये बसतात आणि वेगवेगळ्या प्रकारे तिथे लीला करतात आणि भक्तांना आनंद होतो. सेई काले महाप्रभू भक्तगण संगे, नरेंद्र आईला देखे ते जल क्रीडी रंगे. Then Sri Chaitanya Mahaprabhu arrived with his personal associate to see the jubilant pastime of Jagannath in Narendra Sarovar. तर अशा प्रकारे जे कोणी वैष्णव भक्त जगन्नाथपुरीला यायचे या काळामध्ये चंदन यात्रा अक्षय तृतीयेनंतर ते सगळेजण दररोज संध्याकाळी नौका विहार पाहण्यासाठी नरेंद्र सरोवर ठिकाणी जाऊन बसायचे. खूप मोठं सरोवर आहे नरेंद्र सरोवर, तुम्ही गेले नसाल तर पाहू शकता. तर अशा प्रकारे एकूण फोर्टी टू डेज बेचाळीस दिवस जे हे चंदन यात्रा महोत्सव जगन्नाथपुरीमध्ये साजरा होतो. Jagannathpuri is called as the Dham of festival. इथे दररोज कोणता ना कोणता उत्सव चालू असतो, त्यामुळे वेगवेगळ्या उत्सवांनी परिपूर्ण असलेले धाम म्हणजे jagannathpuri धाम. चंदन यात्रा झाली की सगळ्यात मोठी यात्रा आहे तिथे म्हणजे रथयात्रा.
अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या यात्रा jagannathpuri मध्ये चालू असतात. तर तुम्ही पण यात्रा सोबत जाऊन त्या यात्रेमध्ये भाग घेतला तर जन्म मृत्यूची यात्रा आपली बंद होऊन जाईल. तर भक्तांनी अशा उत्सवांमध्ये उत्साहाने सहभागी झालं पाहिजे. चंदन यात्रा, रथयात्रा, तर आपली जन्म मृत्यूची यात्रा जी आहे ही लगेच स्टॉप होऊ शकते. भगवंत उत्सव का बरं देतात आपल्याला? काही त्यांना करमत नाही म्हणून <laughs> का त्यांना आपल्याला त्रास द्यायचा असतो, है ना? आपला शेड्यूल डिस्टर्ब होऊन जातो उत्सवामुळे. मंदिरात मी बघतो जेव्हा इथले भक्त गोपालांपू वगैरे ज्या दिवशी उत्साह उत्सव असतो तर एक दिवस आदल्यापासूनच तयारी करतात. त्यांची झोपण्याची वेळ, जपाची वेळ, सगळ्या वेळ जे आहे हे सगळं डिस्टर्ब होतात. जप कधी तीन चार वाजता, संध्याकाळी सहा वाजता पूर्ण होतो, सकाळी लवकर उठावं लागतं. अशा प्रकारे भक्त जे हे आपला शेड्यूल चेंज करतात. का बरं? कारण की भगवंतांना आनंद देण्यासाठी. जसं यशोदामाईने सुद्धा काय केलं होतं की तिचा शेड्यूल चेंज केला होता. का बरं? कारण krishna ला जे ती स्वतःच्या हाताने लोणी बनवून खाऊ घालणार होती. तर उत्सव म्हटल्यावरती आपल्याला आपला शेड्यूल हा चेंज करावाच लागतो. आणि भगवंत एक दिवस एक एक दिवस आपला शेड्यूल चेंज करतात. नित्य गोलोक लीलेमध्ये तर दररोज शेड्यूल चेंज होत, <laughs> कारण की तिथे कधी काय होईल काही सांगू शकत नाही. इव्हन भौम्य वृंदावनमध्ये सुद्धा शेड्यूलचं काही माहिती नसतं. आणि jagannathpuri असं धाम आहे की तिथे सुद्धा काही माहिती नसतं. भगवंत किती वेळ भोग खाणार आहे, दर्शन कधी देणार आहे, कोणालाही माहिती नसतं. सगळं स्पॉन्टेनियस असतं. तर भगवंत का बरं उत्सव आपल्याकडून करून घेतात किंवा करायला सांगतात की आपलं प्रेम त्यांच्याबद्दल वाढवण्यासाठी. We put we should आपण आपला वेळ, आपण आपली शक्ती जे जेव्हा उत्साह उत्साहाने उत्सवामध्ये लावतो तेव्हा आपल्या हृदयातील जे अनर्थ आहेत, काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर, हे लवकर दूर होतात, लवकर निघून होतात. अन्यथा ते इतके लवकर जाणार नाही. तर उत्सव आपल्याला संधी प्रदान करतात लवकर शुद्ध होण्यासाठी आणि भगवंतांची जास्तीत जास्त कृपा प्राप्त करण्यासाठी. त्यामुळे चंदन यात्रा आपल्याकडे <clears throat> सुरू झालेली आहे अक्षय तृतीयापासून. आता काही दिवसच बाकी आहे. तुम्ही इथे येऊन चंदन उगाळू शकता. सगळ्यांना तर लावायला संधी नाही भेटत, पण तुम्ही तुमच्या घरी लड्डू गोपाल असतील त्यांना चंदन लावा, गौरनिताई असतील त्यांना चंदन लावा. त्यांना चंदन लावलं तर त्यांचं शरीर शांत होईल आणि आपलं चित्त सुद्धा हे संसाराच्या अग्नीने जे त्रस्त आहे त्याच्याने शांत होऊन जाईल. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आज आपण चंदन यात्रेविषयी माहिती पाहिली. उद्या किंवा परवा भेटूया नवीन बरोबर. तोपर्यंत हरे कृष्ण.
श्री श्री जगन्नाथ बलदेव सुभद्रा मैया की जय. jagannathpuri धाम की जय. श्रील प्रभुपाद की जय. चंदन यात्रा महामहोत्सव की जय. हरे krishna.